मागण्यासाठी. म्हणून मला म्हणायचंय,
अरे सारे काही तुले भीमान दिले हो, अरे सारे काही तुले बा भीमान दिले, तरी दगडाले मागतो ठेवा.
ते दगड बोलत नाही, चालत नाही, हलत नाही, डुलत नाही, त्याच्या समोर हात जोडून उभं राहते. म्हणून त्याला म्हणायचं आहे, गादी सोडून वाकईवर कोण जाते का? गादी बाबासाहेबांनी दिली.
गादी सोडून वाकईवर कोण जाते लेखा?
लाल चिन्ह, लाल म्हणजे धन जाते लेखा. मनोज राजा भीमाने मोती खायला दिले रे, तरी थुकल्या थुक्यावर तुझे मन जाते का?
थुकल्या थुक्यावर तुय मन जाते लेका.
बुद्ध म्हणतात आत्मदीप भव, स्वयं दीप भव, स्वतःचे स्वामी स्वतः व्हा. आणि बाबासाहेब म्हणतात, माझं भविष्य जर आकाशातील ग्रह तारे ठरवत असतील तर माझ्या डोक्याचा आणि मनगटाचा मेंदूचा काय उपयोग? प्रत्येकाकडे मेंदू आहे, तो विचार करण्यासाठी असतो, हात जोडण्यासाठी नसतो दगडाला. म्हणून म्हणतोय,
अरे सारे काही तुले भीमान दिले, तरी दगडाने मागतो ठेवा. तू बौद्ध म्हणवतो, मंदिरी जातो आणि देवाचा करतो धावा.
काय धावा करते?
गळ्याले गाळगण ढुंगणाले फळा, लवकर येऊ दे देवा.
दगडाला काय मागतात हे तर मागत नाही. काय?
गळ्याला गाळग ढुंगणाले फळा, लवकर येऊ दे.
चंदनाची सरी तर लाकडं करू शकत नाही आणि या वाघाची बरोबरी माकडं करू शकत नाही, करू शकत नाही. मनोज राजा, या आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे, अरे फुले शाहू आंबेडकराचं कोणी वाकडं करू शकत नाही. साहेबांनी तुम्हाला नरकातून काढलं. अरे हे तत्वज्ञान गाडगे बाबा शेवटले संत, आता संत होणार नाही. आता काय होतील? झालेच तर जंत होतील.
संत.
भारताचं डायजेशन बिघडवणारे काय होतील? जंत. संत नाही भाऊ. गाडगे बाबा कीर्तन करायचे, समोर असं लोक बसलेली असायचे बाबा स्टेजवर, त्यांचं कीर्तन ऐकायला 32 डिग्र्या शिकणारा बाबासाहेब खाली बसायचा. गाडगे बाबावर कीर्तन करायचे, बाबासाहेब खाली बसायचे. लोकांना गाडगे बाबा विचारायचे, तुम्ही देव पाहिला का देव? लोक वर हात दाखवायचे. म्हणजे आता आपली एक समज झाली की देव म्हणजे वर असते. लोक वर हात दाखवायचे. गाडगे बाबा म्हणे देव कुठे असते? लोक म्हणायचे मंदिरात. होय, देव मंदिरात असते. हो हो हो. मग तुमच्या देवाच्या देवळात दिवा कोण लावते? खालचे लोक म्हणायचे बाबा आम्हीच लावतो. तेव्हा गाडगे बाबा म्हणायचे, अरे जो देव स्वतःच्या मंदिरात दिवा लावू शकत नाही का, तू या जीवनात काय दिवा लावले, काय दिवा लावले? अरे बाबा साहेबानं स्वतःची लेकर तुमच्यासाठी या चळवळीच्या पायामध्ये गाडली रे, तेव्हा ही चळवळ उभी राहिली. आणि तरी हरामखोरा इकडं तिकडं पडत सांगता I am Buddhist, आम्ही बुद्ध हो. पंढरीले हेच दिसते. आता कुंभमेळा झाला, जात्या विना गव्हाला मैदा कोणी केलं?
क्या कहने उस्ताद.
जात्या विना गव्हाला मैदा कुणी केलं? अरे मेला नाही, त्याला शैदा कुणी केलं? देवानं जर पृथ्वी निर्माण केली मनोज राजा, मग प्रश्न पडतो देवाला पैदा कुणी केलं?
जे जे टाळ्या वाजवणार नाही, बोलू का पुढचं? माया बापासाठी थोडी म्हणतो मी, हे बाबासाहेबासाठी. कारण बाबासाहेब माझाच नाही, तुमचाच नाही, या भारताचा बाप आहे, भारताचा बाप. हम जी तो रहे हैं, हम जी तो रहे हैं, मगर खुद की सांस नहीं है. श्वास. हम जी तो रहे हैं मगर खुद की सांस नहीं है. हमें वर्तमान और भविष्य की
आस नहीं है,
नहीं है. मनोज राजा, अबे यूरोप के गुलाम वहां के स्वामी है, मगर ये भारत के गुलामों को एहसास नहीं है.
लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा.
पहिलं कडवं आहे का? तुला देऊन संधी नामी. क्या बात है. धम्म परिषद यासाठी घेतल्या पाहिजे, त्या परिषदेमधून संदेश गेला पाहिजे, मेसेज गेला पाहिजे. आणि तुम्ही आम्ही सगळेच बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक पोस्ट बनाव, ते विचार घराघरापर्यंत आहे का? शब्द आहे का? तुला देऊन संधी नामी सुग्रीव, तुला देऊन संधी नामी, काय भीमान केले कमी,
काय भीमान केले, काय भीमान केले, काय भीमान केले कमी.
तुले कुत्र विचारत नव्हतं, तुले कुत्र विचारत नव्हतं, तवा भीमराव आला,
तवा भीमराव आला, तवा भीमराव आला, तवा भीमराव आला, तवा भीमराव आला, तवा भीमराव आला कामी,
क्या बात है?
तवा भीमराव आला, तवा भीमराव आला.
सृजन केलं
काय भीमान केलं, काय भीमान केलं.
तुला कुत्र विचारत नव्हतं रे, तुला कुत्र विचारत नव्हतं,
तेव्हा भीमराव आला कामी.
अरे हे सारं विसरून तू हात पसरून, हे सारं विसरून तू हात पसरून सूर्यासमोर लावतो दिवा, सूर्यासमोर लावतो दिवा. देवादूताच्या मंदिरी जाऊन करतो महार देवाचा धावा.
काय म्हणतोय खापऱ्या महार? कोणता महार?
खापऱ्या.
कोणता महार? जोऱ्यानं बोला, कोणता महार? ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांच्या 56च्या धम्म क्रांतीला साक्षी राहून बुद्धिस्ट झाले आणि ते जर आता मोकाट सुटून काही खात असतील, त्यांना काय म्हणायचं?
क्या बात है खापऱ्या महार.
खापऱ्या
महार, एवढ्या महार.
अरे बोला ना, काल बोलाची संधी नव्हती, आज आहे ना संधी. बाईनं तर सांगलं नवरा नाही ऐकला ठोका म्हणून बोलतही नाही. त्याचं नाव काय म्हणायचं? खापऱ्या महार.
महार. देवादूताच्या मंदिरी जाऊन करतो महार देवाचा धावा.
आणि काय म्हणतो? गड्याले गडगड ढुंगणाले फळा लवकर येऊ दे.
लोक म्हणते संविधान बदलने वाला है, संविधान बदलने वाला है. मी म्हणतो उद्या नको रे, आज संविधान बदललं पाहिजे.
मग या खापऱ्या म्हाताऱ्याला समज दाल वाट्याला काय भाव असते. अरे संविधान त्याची ट्रायल घ्या फक्त. आदरणीय सरकारला मी विनंती करतो, संविधान बदलवा तो बदलवा, पण आधी त्याची हप्ताभर ट्रायल तर घ्या. हप्ताभर संविधान या देशात लागू राहणार नाही, मग समज संविधान बंद केल्यावर काय. मोदी साहेब एक लाख ट्रायल.
संविधान 7 दिवसासाठी लागूच नका करू, मग समजून येत आहे की नाही साहेब? कायले म्हणते बाबू संविधान, कायले म्हणते तेव्हा समजून कायले काय म्हणते म्हणून. म्हणून म्हणतोय या खापऱ्या मारापासून सावधान राहा. जे बुद्धिस्ट नाही त्याला बाबासाहेबांनी बुद्धिस्ट केलं. म्हणून परत तुम्ही जर तिकडे जात असाल तर हे उपरोधिक बोलतो मी. गड्याला गाडग ढुंगणाले फळा लवकर येऊ दे.
लवकर येऊ दे देवा, गड्याला गाडगा काकडीला फळा लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, गड्याला गाडगा काकडीला फळा लवकर येऊ दे देवा.
सर्व खोटं सांगले जाते, फक्त धर्तीवर खरं सांगणारा पहिला बुद्ध. अनेक खरं बोलणाऱ्या लोकांना फाशी दिल्या गेली, मारल्या गेलं, काही सायंटिस्ट गर्भात मारले या व्यवस्थेनं, तरी आम्ही तिकडेच जातो. म्हणून म्हणतोय या चार ओळी ऐका. सरपटणाऱ्या किड्याला देव म्हणतात, मी म्हणतो साप का म्हणत नाही?
क्या कहने उस्ताद.
सरपटणारा किडा, जीवशास्त्रात सापाला किडाच म्हटलं गेलं.
सरपटणाऱ्या किड्याला हे देव म्हणतात, मी म्हणतो साप का म्हणत नाही? अशा हराम बापूच्या प्रणय क्रीडेला हे कृष्ण लीला म्हणतात, मी म्हणतो पाप का म्हणत नाही?
का म्हणत नाही?
मनोज राजा, अरे मुंग्याला साखर घालून
माणसाला पाण्याविना मारणारे गाईला माई म्हणतात तर बैलाला बाप का म्हणत नाही?
लवकर येऊ दे, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा.
दुसरं कडवं आहे का? औकाती हुनी अधिक. अमोल भाऊ गणवीर, क्या बात है. अमोल भाऊ गणवीर यांच्याकडून सुद्धा 500 रुपये मिळाले. आणि हे ऐका, कारण शस्त्रापेक्षा शब्द जपून वापरा म्हणतो, कारण शस्त्रांपेक्षा शब्द जपून वापरा, कारण शब्दांनीच पेटतात घर दार माणसं आणि देश सुद्धा. शस्त्राची जखम बरी होते भाऊ, शब्दाची जखम बरी होत नाही. कारण याचा उपयोग शब्दाचा माझ्या बापाने केला, बाबासाहेबांनी. अरे लोक पेट्रोल टाकून माणसं पेटवतात, क्या बात है, जय भीम.
टाकून माणसं पेटवतात. अरे माझ्या बापाने
शब्दाने पाणी पेटवलं रे, शब्दाने. चवदारच्या तळ्याचं पाणी शब्दानं पेटवणारा
जगातला पहिला
मर्द कोण असेल तर त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ते पाणी सुद्धा बोलते तलवारे साहेब, पाणी सुद्धा बोलते. महाडला नुसतं पाहायला जाऊ नका,
त्या पाण्यासंग बोला. मी गेलो एकदा, बोललो माझ्या संग पाणी. पाणी बोले महाडच्या तळ्याचे, काय झाले भीमाच्या लढ्याचे.
काही नाही उस्ताद.
पाणी बोले महाडच्या तळ्याचे, अरे काय झाले भीमाच्या लढ्याचे. ही स्थिती
अशी राहिली तर काय होईल येणाऱ्या पिढ्याचे, काय होईल येणाऱ्या पिढ्याचे. तुमच्या लेकराचं भविष्य जर तुम्हाला शाबूत ठेवायचं असेल तर बाबासाहेबाचं ऐका, बुद्धाचं ऐका, गाडगे बाबाचं ऐका. एका टाइमले बापाचं ऐकू नका, पण यायचं ऐका. कारण विनायकराव खोब्रागडे सर नेर यांच्याकडे 500 रुपये मिळाले, धन्यवाद. अवकाती हुनी अधिक, तुझ्या अवकातीपेक्षा अधिक, अवकाती हुनी अधिक दिली बापाने तुझला शिक,
दिली बापाने तुझला सीख, दिली बापाने तुझला सीख, दिली बापाने तुझला सीख.
तुझी लायकी नसताना. एक पत्रकार बाबासाहेबाला प्रश्न करतो, मिस्टर BR Ambedkar, हो ज्या समाजात शिक्षणाचं प्रमाण 0.11 आहे त्या समाजासाठी तुम्ही मुखपत्र काढता, ज्याचे गिऱ्हाईकच नाही, घाट्याचा धंदा करता तुम्ही, काय उत्तर द्याव त्यावेळेस बापानी? बाबासाहेब म्हणतायत, हो माझा समाज ज्या दिवशी वाचेल ना माझा मेसेज, त्या दिवशी भारताचं चित्र बदललेलं असेल आणि मी त्यासाठी काम करतोय, कारण मला पिढ्या घडवायच्या आहे, माझा भारत घडवायचा आहे. पाच पाच मुखपत्र काढले बाबासाहेबांनी आणि एकच चांगलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
गाडगे बाबा सांगत होते, अरे जेवणाचं ताट का,
पण आपल्या लेकराला शिकवा. माणसातला देव म्हणायचे गाडगे बाबाला, बाबासाहेबाला गाडगे बाबा. लोक म्हणायचे देव पाहिला तुम्ही, देव लोक इकडे तिकडे पाहायचे, तो पहा तुमच्यात बसलेला देव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्याला म्हणावं म्हणे देव, अरे तो या भारतातल्या तमाम नडितांना, पीडितांना, दलितांना, दुखितांना दुःख मुक्त करण्याचं काम करतो रे. त्या माणसात पहा देव. बाबासाहेबांनी तुमची लढाई लढली, पाच पैसे तुमच्याकडून मोबदला घेतला नाही, मात्र त्यापेक्षा अधिक दिलं बाबासाहेबांनी. म्हणून म्हणतोय, अवकाती हुनी अधिक, अवकाती हुनी अधिक, दिली बापाने तुझला सीख,
दिली बापाने तुझला सुख, दिली बापाने तुझला सुख, दिली बापाने तुझला सुख.
ना जरा वापरता डोकं, ना जरा वापरता डोकं, याला त्याला मागतो भीक,
याला त्याला मागतो भीक, याला त्याला मागतो भीक, याला त्याला मागतो भीक.
अरे तृष्णा शमवण्या, धन कमावण्या, तृष्णा तृष्णा दुःखाची उत्पत्ती कुठून होते? तृष्णेमुळे होते. तृष्णा शमवण्या, धन कमावण्या, हवा पाहून मांडतो दिवा. वाऱ्याचा रोख शिक्षणवाल्या लोकांना जास्त समजते, पण अडाणी लय घातक असतात. परत गाबुडे इकडची नसतात आणि तिकडची नसतात. म्हणून अरे तृष्णा तृष्णा शमवण्या, धन कमवण्या, फक्त पैसा कमवण्यासाठी. तृष्णा शमवण्या, धन कमवण्या, हवा पाहून मांडतो दिवा, हवा पाहून मांडतो दिवा. देवादूताच्या मंदिरी जाऊन करतो महार देवाचा धावा. हे देवा, गळ्याले गाळगळ ढुंगणाले फळा, लवकर येऊ दे देवा.
लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा, लवकर येऊ दे देवा.
आणि त्या माणसापेक्षा महिला आघाडीवर असतात बरं का. काही काही मागाले देवाले, शिक्षणवाले सुट्या घालवण्यासाठी महाराष्ट्र दर्शनाच्या नावावर चारी धाम करून येतात तिकडून. काय लगेल ते महाराष्ट्र दर्शन, नाव महाराष्ट्र दर्शन, आणि तिकडे जाऊन ऐसी तैसी. महिलांनो, तुम्ही सुद्धा ऐका, ह्या डोक्यातून काळी कचरा घाण काढून टाका. अरे म्हणून स्त्रियांना देवदासी सती बनवले, भोगाची वस्ती म्हणून पायातील जुती बनवले. अरे फक्त भारतीय संविधानाने मनोज राजा सन्मानाने एका महिलेला राष्ट्रपती बनवले. तुम्ही फेसबुक पाहता, इंस्टाग्राम पाहता, काय काय त्याच्यावर टाकतात हो. आजही महिलेला पायातील ज्योती म्हणतात. काय काय नंगानाच सुरू केला RSS वाल्यांनी, पण त्याला कोणीच म्हणत नाही आणि त्याला वाटते आमचं कोणीच काही करत नाही. ते फक्त एकाच लोकाले भेटे, बाबासाहेबाच्या लोकाले, जे खानदानी लोक असतील त्याला. म्हणून म्हणतोय तिसरं कडवं आहे का काय मागते तो? गळ्यात गाडग ढुंगणाले फळा का? काम करता कंबर मोडू दे, काम करता कंबर मोडू दे, पाटलाच्या मागे पुढे पडू दे,
पाटलाच्या मागे पुढे करू दे, पाटलाच्या मागे पुढे करू दे, पाटलाच्या मागे पुढे करू दे.
काम करता कंबर मोडू दे, पाटलाच्या मागे पुढे पडू दे. कर इच्छा पूर्ण देवा, कर इच्छा पूर्ण देवा, कर इच्छा पूर्ण देवा, मेलेली ढोर ओढू दे,
मेलेली ढोर ओढू, मेलेली ढोर ओढू, मेलेली ढोर ओढू.
इच्छा आहे काय काही लोकांची, कारण जे बुद्धाच्या विचाराची, बाबासाहेबाच्या विचाराची प्रतारणा करतात ना, त्यांची इच्छा आहे मेलेली ढोरं ओढायला भेटली पाहिजे. पण इमानदार लोक होते बाबासाहेबाच्या काळातले, अडाणी लोकांना बाबासाहेबाची चळवळ चालवली रे. आता घरात घरात qualified, well qualified IAS IPS जरी असले, पण त्या काळात ज्या अडाणी लोकांनी बाबासाहेबाला उचलून धरलं होतं, या काळात तेवढं दिसत नाही. वामनदादा एका ठिकाणी म्हणतात, जरी बाप माझा कोतवाल होता तरी तो भीमाचा एक लाल होता. अरे जरी बाप माझा कोतवाल होता पण तरी तो भीमाचा एक लाल होता. कुत्र मरू द्या, मांजर मरू द्या, गाय वासराची जिंदगी सरू द्या, हे सारं ओढणारा तो हमाल होता, तरी पण भीमाचा तो लाल होता.
किती लोक मेले पण त्यांनी बाबासाहेबांना सोडलं नाही रे. मेले, इतिहासात जमा झाले. आताच्या बऱ्याच लोकांना तो इतिहास उपलब्ध नसल्यामुळे माहिती नाही, परंतु आम्ही या वामन दादाच्या, राजानंद दादांच्या सोबत राहिलो, काही काही गोष्टी माहिती पडल्या. म्हणून म्हणतोय, काम करता कंबर मोडू दे, पाटलाच्या मागे पडू दे,
पाटलाच्या मागे पडू दे, पाटलाच्या मागे पडू दे, पाटलाच्या मागे पडू दे, मागे पडू दे, पाटलाच्या मागे पडू दे.
कर इच्छा पूर्ण देवा, बनसोड पाटील, कर इच्छा पूर्ण देवा, मेलेली ढोर गोडू दे,
मेलेली ढोर ओढू दे, मेलेली ढोर ओढू दे, मेलेली ढोर ओढू दे, मेलेली ढोर ओढू दे.
दर रविवारी जत्रा निवारी, दर रविवारी जत्रा निवारी जातोस रे महादेवा. क्या बात है. सिद्धार्थ भाऊ गायकवाड यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बरं का. अशी माणसं समाजात निर्माण झाली पाहिजे की जे आपला प्रपंच बाजूला ठेवून थोडा वेळासाठी का होईना परंतु सामाजिक कार्य करतात. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे धांदे सर, खूप दिवसांनी मला नेरमध्ये संधी मिळाली म्हणून म्हणतोय माझी सगळी माणसं आली पाहिजे. यावं धांदे सर. दर सोमवारी जत्रा निवारी जातो सुरे महादेवा. अजूनही महादेवाले जातात ना खापरे मार, बरं जातात तर जातात, मुकाट्यान जातात काय नाही. महादेवी जातो गा अगाया शंकर राजा, येन नव्हत मनी गा, येन नव्हत मनी, सपनी येऊनी कशी घातली मोहनी. काय म्हणते, स्वप्नात येऊन मोहनी घातली म्हणते. 3 दिवस धुमन धुत नाही, याच्या स्वप्नात येऊन मोहनी देते. स्वप्नात येऊन मोहनी. अरे तेले पाहिलं काय तू? अजून नाही पाहिलं. मग पाहिलेल्या देवाले वाईन फुलं, ज्याले पाहिलंच नाही.
क्या बात आहे, धन्यवाद. टाळ्या वाजवून. तर ह्या मौनी फोनी घाल्याच्या मागे लागू नका रे भाऊ. बाबासाहेबाच्या लेकरांनो, दर सोमवारी जत्रा निवारी जातो सुरे महादेवा.